G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसशी मोठ AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
मी कर्जत नगरपंचायतचा निलाव घेतला होता डेलीचा तर मंडईचा. तर प्रहारला बातमी सुटली होती, त्याच्यामध्ये मी घेतला तो निलाव बोली करून 4.5 लाखाला. त्यातून मी 4 लाख रुपये भरले आणि 4 लाख रुपये भरले असता यांनी माझ्यावर अन्याय करून मला 8 ते 10 दिवस दिला निलाव आणि माझ्यावर अन्याय करून माझ्याकडून काढून खनवटे म्हणून माणूस आहे त्याला देऊन टाकला. खनवटे पाटील यांना दिला तो निलाव आणि त्यातून माझ्या 4 लाखातनं मला 40-65 हजार रुपये दंड आकारला. एक तर माझा निलाव मला परत मिळावा आणि त्यांनी जसं मला 10 दिवसाचे 65 हजारांनी पैसे लावले तशी 2 महिन्याची मला नुकसान भरपाई द्यावं, नाही तर मग गुन्हे दाखल व्हावं त्यांच्यावर.
नवरात्रीचे उपवास सुरू झाले आहेत, मग उपवासासाठी शुद्ध शेंगदाण्याचं तेल घरात आणले आहेत का? मी तर आणले आहे एम प्रकाश ऑइलचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल. पोषण आणि स्वास्थ्याचा उत्तम संगम. 100% शुद्ध आणि नैसर्गिक, तुमच्या नवरात्रीच्या प्रत्येक रेसिपीसाठी योग्य. तर मग आजच आणा एम प्रकाशचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल. तर मग आजच भेट द्या एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, जिल्हा अहिल्यानगर.